नमस्कार. सिंधुदुर्ग जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचा प्रचार जो आहे तो शिगेला पोचलेला आहे आणि आनंदाची बातमी अशी आहे की दोन दिवस प्रचाराला अजून अवधी मिळणार आहे आणि त्याच धर्तीवर आपण आहोत. आपण आहोत वेंगुर्ला तालुक्यामध्ये सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीसमध्ये. या ठिकाणी नामदेव राणे आणि त्यांच्यासोबत मशालीवर असलेल्या समृद्धी कुडव आणि सोबतच त्यांच्याच पक्षाच्या शिरोडा मतदारसंघातून ताई रेडी मतदारसंघातून वंदना कांबळी मॅडम या ठिकाणी आजमावत आहेत नशीब. नशीब एवढ्यासाठी सांगतो की नको नको त्या लोकांचे नशीब फुललेलं आहे, ते कसं फुललं आहे सगळ्या जनतेने बघितलं आहे. पण या ठिकाणी आपण याची देहा याची डोळा प्रचिती घेणार आहोत खऱ्या लोकशाहीची आणि त्या लोकशाहीची नांदी म्हणून नामदेव राणे आणि त्यांची सगळी टीम आहे. नामदेव असा व्यक्ती आहे, एक नामदेव आम्ही बघितला होता अभंगामध्ये की जो नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी म्हणून साता समुद्रापार पंजाब प्रांतापर्यंत महाराष्ट्राची अभंगवाणी पोचत होता. आणि हा नामदेव राणे गेली दहा पंधरा वर्ष रेडी आणि पंचक्रोशीसाठी अहोरात्र झिजतोय आणि त्या नामदेवांच्या दोन भगिनी त्याच्यासोबत पण झिजत आहेत. मशाल पेटणार का हा सवाल आहे, कारण आज प्रश्नचिन्ह लोकशाहीचा अस्तित्वाचा आहे. कारण साम दाम दंडभेद आणि सगळ्या पद्धतीने लोकशाहीची कशी वाट लावायची हे राज्यकर्त्यांनी दाखवून दिलंय आणि त्याच धर्तीवर हा स्पेशल रिपोर्ट करतोय आपण. लाल मातीतून तळ कोकणातून वेंगुर्ल्यातून मी थेट जातोय नामदेवकडे. नामदेव राणे, कित्येक वर्ष तुम्ही सामाजिक क्षेत्रात आहात. उद्धव बाळासाहेब ठाकरे जेव्हा सगळेजण सेना सोडत होते पण नामदेवने म्हटलं की नामदेव हा सेनेसोबत राहणार. आज एवढी दिग्गज मंडळी तुमच्यासोबत आहे, काय सांगाल?
नमस्कार. प्रथमतः मी माझ्या शिवसेना बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडनं मला जी ही उम- उमेदवारी दिली जिल्हा परिषदची, त्या त्याचा मी प्रथमतः आभार मानतो.
जरा ह्या चालू का बाईटचा जरा.
त्याचप्रमाणे उद्धवजी साहेब आणि आदित्यसिंह अ, ठा ठाकरे साहेब यांचेही मी आभार मानतो.
नाही नाही नाही, लेट येते लेट.
काही आज आज जर आपण पाहिलं असेल, आज आ, पाच वर्षात जो जिल्हा परिषदमध्ये जो विकास चालू आहे तो विकास आज बघण्यासारखा आहे. आज आम्ही प्रचार प्रचाराला फिरताना वेळोवेळी जो लोकांना जो त्रास सहन करावा लागतो, आत्ताच आम्ही ज्या ठिकाणी गेलो तिथं नेटवर्कचा प्रॉब्लेम, या आम्ही ज्या गावात फिरतोय त्या नेटवर्कचा प्रॉब्लेम, बाजूलाच टॉवर असताना सुद्धा नेटवर्क येत नाही. हा कुठेतरी एक लोकांच्या लोकांच्या मनात असलेला एक धगधग आहे, ती धगधग आम्हाला बाहेर काढायची आहे, म्हणून आम्ही या निवडणुकीत उतरलो आहे.
काका जरा पुढे या. या आजोबांचं वय पाहता तुमच्या लक्षात येईल की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा कट्टर शिवसैनिक हा आहे. आणि काका खरंच तुम्हाला पाहिल्यानंतर बाळासाहेबांची आठवण झाली. नामदेव आणि दोन्ही भगिनी रिंगणात आहेत, काय वाटतंय?
मला बरं वाटतं.
निवडून येतील,
निवडून येतील का?
निवडून येतीलच.
ये हो येतील, हमखास निवडून येतील.
तुम्ही तुम हमखास येतील.
हो येतील, त्याच्याबद्दल काळजी नाही.
तुम्ही कधीपासून शिवसेनेत आहात?
ज्यावेळी शिवसेना स्थापन झाली ते तिथपासून मी आतापर्यंत आहे, त्याच्या बा हा हटलो नाही मी.
व्हेरी गुड.
खरा निष्ठावंताची व्याख्या सांगा.
निष्ठावंत आहे, निष्ठावंत आहे. हे आपली शिवसेना कायम टिकावी आणि आपण काहीतरी कार्य करून दाखवावे असं हे सगळ्या आमदारांना आम्ही सांगितलं होतं. त्याचप्रमाणे आमदारांनी आमदारांनी काय केलं नाही, पुढे घडणार आणि ते केलंच पाहिजे आणि आमदार करतील अशी मला हो करतील करतील.
नक्की करतील. कांबळे मॅडम, काय कशा पद्धतीने तुम्ही फिरतायत, डोअर टू डोअर प्रचार करतायत, वाडी वस्तीत, वाड्या खेड्यापाड्यांमध्ये, वाडी वस्तीमध्ये फिरतायत, लोकांमध्ये काय उत्साह आहे?
लोकांमध्ये चांगलाच आम्हाला रिस्पॉन्स मिळाला आहे किंवा म्हणजे असं झालं आहे की आम्ही शेवटच्या टोकाला येऊन पोचलो आहे की आम्हाला वाटत होतं आम्हाला म्हणजे पक्षातून उमेदवारी मिळते की नाही, पुढे आम्ही जातोय की नाही असं आम्हाला वाटत होतं. पण आता ज्यावेळी आम्ही गावात फिरलो त्यावेळी आम्हाला पुरापूर अनुभव आला आहे की आमची कुठेतरी जी दी आहेत, त्यामुळे आम्हाला म्हणजे एवढं वाटतंय ना आम्ही निवडून आल्यावर काही ना काही ह्या लोकांसाठी करावं असं आम्हाला वाटत आहे मनापासून.
एक ज्येष्ठ शिवसैनिक आहेत, अभ्यासू शिवसैनिक आहेत, मगाशी चर्चा करताना त्यांनी अनेक मुद्दे सांगितले. जरा इकडे या. नामदेव गेली कित्येक वर्ष, नामदेवाला मी पण गेली बारा वर्षे त्यांची आमची मैत्री आहे. किंवा आबा चिपकर इथं, आबा कुठे? आबा आहे, एक धडपडणारा तरुण आहे. ही सगळी मंडळी शिरोडा, रेडी, पंचक्रोशी, आरवली असेल, सोनसुरी असेल किंवा आमचा आजगाव धाकोरे असेल, या भागामध्ये खऱ्या अर्थाने तळमळीने सामाजिक काम करणारी मंडळी आहे. तुमच्यासारखा एक ज्येष्ठ शिवसैनिक, एक अभ्यासू शिवसैनिक त्यांच्यासोबत का राहिला?
हा, मुळातच कोकण म्हणजे हा शिवसेनेचा बालेकिल्ला आणि ह्या बालेकिल्ल्यामध्ये जी काय फूट झालेली आहे त्यामुळे आम्ही जे जुने शिवसैनिक आहोत आणि ह्या शिवसेनेने जे कोकणसाठी केलं आहे, आमच्या स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंनी जे शिवसेनेसाठी केले आहे, उद्धव ठाकरे साहेबांनी जे शिवसेनेसाठी केले आहे, त्यानुसार जे खरोखर कट्टर शिवसैनिक आहेत ते आज आजही शिवसेनेच्या बा बाजूने आहेत. जेव्हा आम्ही फिरतोय तेव्हा गुपचूप का असेना पण रिस्पॉन्स मिळतो, कारण आज धनाढ्य लोकांचं जे काय चाललेलं आहे त्याच्या विरोधात आम्हाला या तीनही सदस्यांना म्हणजे जिल्हा परिषद आणि दोन्ही पंचायत समित्यांना, रेडी जिल्हा परिषद मतदारसंघ आहे आणि आज आम्ही इथे सोनसुरेमध्ये आहोत आणि इथं आम्हाला जो रिस्पॉन्स आहे या तिन्ही सदस्यांना तो बघता आमचा विन विजय निश्चित आहे. मशाल पेटणार,
मशाल पेटणार
मशाल पेटणारच.
पेटणारच, पेटणारच.
पेटणार अतिशय उत्साह आहे. खऱ्या अर्थाने सोनसुर्यासारख्या गावामध्ये हा रिस्पॉन्स मिळतोय. काका काय सांगाल?
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
सर्वप्रथम सांगायचं म्हणजे शिवसेनेचं आम्ही आज जे तुम्हाला आजूबाजूला ही आमची सगळी मंडळी आहेत ही सगळे निष्ठावान आहेत आणि हाच आमचा विजय आहे. कारण आमच्याकडे विकत आणलेला किंवा पैसे देऊन आणलेला एकही कार्यकर्ता नाही आहे आणि हाच आमचा विजय आहे.
स्थानिक सोनसऱ्याचे आहे ते स्थानिक.
आणि मी जवळजवळ चाळीस वर्ष ह्या शिवसेना संघटनेमुळे शिवसेने खूप संकट येऊन गेली, पण आम्ही शिवसेनेची सोबत सोडलेली नाही. आणि शिवसेनेचा झेंडा कोणता आहे, त्यावेळी आज आपल्याकडे मशाली निशाणी आहे. ज्यावेळी आमच्याकडे दुसरी निशाणी होती
धनुष्यबाण
धनुष्यबाण
ती होती, ती घेऊन सुद्धा आम्ही कार्य केले, पण धनुष्यबाण चोरला गेलेला आहे.
धनुष्यबाण चोरला गेलाय काय?
आणि आम्हाला विश्वास आहे की आमचा चोरलेला गेला धनुष्यबाण आम्हाला परत मिळणार आहे.
थोड्या दिवसात
बाप
आणि
मिळणारच आहे.
बाप चोरला गेलाय काय?
बाप पण चोरला गेलेला आहे, पण हे चोरी चोरी गेलेल्या आमच्या वस्तू आम्हाला परत मिळणार आहेत. आणि ह्या मशालीची आग आम्ही सगळीकडे लावून हे आमच्या वस्तू परत मिळू. हे आमचे तिन्ही उमेदवार आम्ही बहुसंख्य मताने निवडून आणू. आणि हा ह्या रेडी जिल्हा परिषद मतदारसंघात आमचा शिवसेनेचा मशालीचा विजय निश्चित आहे.
समोरच्या व्यक्तींकडून प्रचंड धनलक्ष्मीचा लाभ दिला जाणार आहे.
चालू आहे, चालू आहे, चालू आहे.
मतदार विकले जाणार काय?
अजिबात नाही, अजिबात नाही.
नाही.
मी तुम्हाला एक सांगतो की महाराष्ट्र आणि आमचा हा गाव कोकण, प्रबोधनकार ठाकरे पासून ठाकरे घराणं हे सुसंस्कृत घराणं, ज्याने महाराष्ट्राला नाही तर देशाला इथे हे दाखवली, दिशा दाखवली. प्रचंड बुद्धिवादी माणूस. आज इथल्या सगळे जे आम्ही आहोत हे बहुजन समाजाचे लोक आहोत. बहुजन समाजाला त्यांनी वर काढले, पंचायत समिती सदस्य दिलं, जिल्हा सदस्य दिलं.
न्याय दिला, न्याय दिला,
असा हा बाळासाहेब ठाकरे पासून उद्धव ठाकरे माननीय आणि आदित्य ठाकरे सन्माननीय या लोकांनी आम्हाला देशाला एक धडा दिखव दाखवला. आज महाराष्ट्र नव्हे तर देश घटनेच्या विरोधात चालला आहे. अशा वेळी स सन्माननीय ठाकरे घराणं हे अख्ख्या महाराष्ट्राच्या बाजूने लढतंय. का लढतंय? तर आपली सर्वोच्च बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली घटना टिकवायची आहे. ही टिकव ही घटना ऱ्हास होत आहे. असं असताना आज देश उभा करतायत आणि हेच मूळ आहे की देश वाचवायचा असेल तर आमची बाबासाहेब आंबेडकरांची घटना वाचवण्याची गरज आहे. आणि सन्माननीय ठाकरे घराणं याने मुंबई नगरपालिकेत दाखवून दिलंय की मराठी माणूस हा ठाकरेंच्या बाजूनेच राहिला.
पेटून उठतो,
सन्माननीय राज ठाकरे जवळ आलेत, सगळे जवळ आलेत आणि आज महाराष्ट्र उभा पेटून राहिला आहे. आणि त्याची भले आमच्याकडे एक गोष्ट कमी आहे, पैशाने आम्ही कमी आहोत, शंभर टक्के कमी आहोत, पण आज आमचा हा सर्वोच्च जो बहुजन समाज आहे हा वडापाव खाऊन आजही करतोय. एकही लोक सन्माननीय हे गाड्या ज्या दिसत आहेत ना, कुणी पेट्रोल दिलं नाही, कुणी पैसा दिला नाही, कुणी दिवसावळी दिले नाही. हे आमचं ठाकरे घराण्याचं यश आहे. आणि म्हणून मी सांगतो की आज आम्हाला भले का उशीर होईल, उशीर होईल, पण आज जवळ आलेली आहे, वेळ खूप जवळ आलेली आहे की मशालच पेटणार नाही, देश पेटणार आहे.
मशाल पेटणार.
आणि देशाच्या वतीने मशालाचे परिवर्तन होणार आहे आणि सर्वोच्च.
पुन्हा आपली लोकशाही जी टिकवायची आहे ती शंभर टक्के प्रश्न संपूर्ण राज्य पेटलेले आहेत आणि त्याचंच परिवर्तन आज या या जिल्हा परिषद पंचायत समिती माध्यमातून होणार आहे.
प्रस्थापित.
आणि शंभर टक्के आमचे सगळे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते हे जे उमेदवार निवडून येणार आहे, शंभर टक्के आम्हाला गॅरंटी आहे.
कुडव मॅडम, काय सांगाल? सगळा उत्साह आहे, जुने सगळे आधी आमच्या आजोबांना आम्ही असं बघितलेलं आहे कधी काळी बाळासाहेबांचा शिवधनुष्य पेलताना, त्याच आमच्या आजोबांची आठवण या दोन महानुभावांच्या वतीनं झालेली आहे.
हो,
अतिशय उत्साह आहे. दादांनी सुद्धा सांगितलं की संविधान खतरे में आहे. या ज्या पद्धतीने आज लोकशाहीची थट्टा चालली आहे, पैसा फेको तमाशा देखो अशा पद्धतीने कुठेतरी राजकारण हे गलिच्छ झालेलं आहे.
बरोबर.
समृद्धी मॅडम, तुमचा विजय कसा निश्चित आहे?
सर्वप्रथम सर्वांना माझा जय महाराष्ट्र. मी एकच सांगेन, लोकसभा राज्यसभा अशीच आम्ही अगदी म्हणजे अशी अशाच पद्धतीने आम्ही प्रचार करून ह्या लोकांना निवडून येण्याचा प्रयत्न केला.
प्रयत्न केला,
आणि आज ते जे गादीवर बसले ते पाच दहा वर्ष सतत तेच तेच गादीवर बसतात, पण प्र- आमच्या म्हणजे कुठच्या शहरात त्यांचा काही म्हणजे अ, दुसरा काही परिवर्तनाचा विषय कधीच होत नाही आहे.
विकास नाही,
आमचा आज इथे हॉस्पिटल एवढं मोठं शिरोड्यात आहे, तर एक डॉक्टर नाही. डॉक्टर आम डॉक्टरसाठी आमच्या आम्हाला पैसे प्रत्येक पेशंट आम्हाला बांबुळीला न्यावा लागतो. बांबुळीला पोचेपर्यंत तो मध्ये हा.
सत्ताधारी विकास झाला विकास झाला असं सांगतायत सातत्याने.
हो हो, पण
सिंधुदुर्ग जिल्ह्याचा आरोग्याचा विकास काय झाला?
काही झालं नाही.
काही झालं नाही.
हॉस्पिटल एवढी मोठी मोठी
भकास झाला म्हणून सांग.
भकास झाला म्हणून
हॉस्पिटल आहेत,
तो
विकास काही झाला नाही.
पण हा आम्हाला
विकास त्यांनी क- दाखवावा आम्हाला,
दाखवा,
दाखवावा त्यांनी.
तो द- विकास आम्हाला त्यांनी पुढ्यात येऊन आम्हाला
हा
दाखवा.
दाखवावा आणि तो आम्ही पाह- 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 पाहिल.
हो, बरोबर. आणि मराठी
खरोखरच आम्हाला अशी दयनीय अवस्था झाली आहे. आज तुम्ही जर शिरोडा हॉस्पिटलमध्ये गेला तर एकही डॉक्टर
एकही डॉक्टर उपलब्ध
नाही.
एकही डॉक्टर परमनंट
नाही.
गोळ्या नाही भेटत, गोळ्या भेटत नाही,
नाहीये. आज आज आम्ही
आणि मराठी शाळा
एक मिनिट, काय भेटत नाही?
गोळ्या नाही भेटत आहे, गोळ्या भेटत नाही, खाली पॉइझनचं इंजेक्शन भेटत नाही,
गोळ्या भेटत
आणि मराठी
औषधं नाही त्यांच्याकडे.
पुन्हा एकदा कुडव मॅडम कडे.
शाळेचं खाजगी आणि मरा मराठी शाळेचं खाजगीकरण करतायत.
मॅडम
मराठी शाळेचं बंद
बंद करतायत.
बंदच करतायत, बंद करतायत.
हा बंद करतायत, बंद करतायत.
म्हणजे खासगीकरण करताय.
म्हणजे आमच्या मुलांनी जावं कुठे?
एक आई इथे आहेत, एक आई म्हणून तुमच्या मुलीला उद्या शाळेत जायचं असेल, मराठी शाळा बंद होत आहेत, काय वाटतं?
अम, सर्वांना जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
अम, मला असं वाटतंय की मराठी शाळा ह्या आपल्या तळ कोकणात राहिल्या पाहिजे, टिकल्या पाहिजे. कारण अ, अ, प्रत्येकाची इकडच्या लोकांची की अ, परिस्थिती नाही की आपण सर्वांना इंग्लिश इंग्लिश मिडियममध्ये शिकवू शकतो.
इंग्लिश मीडियम हो, घालू शकतो.
त्याच्यामुळे सर्व गोरगरीब जनतेसाठी तरी जिल्हा परिषदच्या शाळा ह्या टिकल्या पाहिजेत.
संदीप गावडे, गेली कित्येक वर्ष सामाजिक काम मी ओळखतो आपण आहात, खऱ्या अर्थाने एक सजग नागरिक म्हणून तुम्ही कित्येक वर्ष काम करतायत.
नमस्कार.
मशाल पेटणार आहे सगळेजण म्हणतायत, पण समोर जी पार्टी आहे त्याच्याकडून प्रचंड
नमस्कार. हम्म.
हो, आता यांनी सांगितलं की मायनिंगवाले त्यांच्या माध्यमातून धनशक्तीचा वर्षाव चालू आहे.
धनलक्ष्मीचा लाभ
सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे. दुसरा भाग म्हणजे कित्येक कामं मंजूर आहेत, पण आज परिस्थिती अशी आहे की कामं झालेली नाही आहेत, रस्त्यांना खड्डे पडलेले आहेत. म्हणजे कामं मंजुरी करायची कागदपत्रे आणि प्रत्यक्षात कामं मात्र करायची नाहीत.
प्रत्यक्षात
हा झाला विकास यांचा, अशा परिस्थिती आहे. आणि दुसरा भाग म्हणजे आता जे जिल्हा परिषदचे समोर उमेदवार आहेत आमच्या, ते पण मूळचे शिवसैनिकच आहेत, शिवसैनिकच आहेत. आमच्याकडूनच ते इथूनच आमच्या पक्षातून लहान मोठे झाले.
नाईलाज असतो, नाईलाज असतो
आणि आज नाईलाज असं सांगावं लागतं की त्यांच्याशीच आमचा लढा आहे. म्हणजे आमचा लढा दुसऱ्या कोणाशी नाही आहे, आमच्याच स्वकीयांशीच आहे.
स्वकीयांशी.
तरी पण आम्हाला निश्चित खात्री आहे की
इंग्रज जेव्हा आले होते तेव्हा भारतीय सैन्य भारतीय लोकांच्या विरोधात लढत होते,
विरोधात लढले.
लढत होते.
तसं वाटतंय का तुम्हाला?
सेम सेम
<laughs> बरोबर आहे की हो गोरे वाटत, बरोबर एकदम.
फक्त ते गोरे होते, हे सफेद पोशातील गोरे वाटतात.
तेव्हाचे गोरे लोक आम्हाला खूप परवडले होते.
खूप खूप बरोबर.
तेव्हाचे गोरे लोक इंग्रज, हे आज सत्य परिस्थिती भारताची आहे की तेव्हा इंग्रजांनी एवढी जुलूमशाही केली नव्हती, एवढी जुलूमशाही आज सत्य भारतातले लोक करतायत, ज्यांचं या देशाशी, या स्वातंत्र्य लढ्याशी काही संबंध नव्हता, या तिरंग्याशी काही संबंध नव्हता, अशी तिरंगाला विरोध करणारे लोक आज देशाची सत्ता भोगतायत.
तिरंग्याला विरोध पण केला ना
म्हणून म्हणतो की आज काही असू दे, सर्वसामान्य लोकांना जे महात्मा गांधी, बॅरिस्टर नाथपै म्हणा किंवा महात्मा गांधी, मधु दंडवते याने जो लढा केला तो आज लोकांना करावा लागणार आहे आणि आम्हाला हे दुसरा स्वातंत्र्य लढा जिंकवायचा आहे, तरच देशाचं स्वातंत्र्य अबाधित राहणार आहे, लोकशाही अबाधित राहणार.
नाथपै, मधु दंडवते.
आणि माननीय बाबासाहेब आंबेडकरांची घटना ही बरोबर मी सांगतो, बाबासाहेब आंबेडकरांची घटनाने या सर्वोच्च लोकांना आम्हाला मान दिलाय, सन्मान दिलाय, ही टिकवायची आहे, नाहीतर आपल्याला मनुवाद हा मनुवाद येणार आहे. याच्यासाठी आपण सर्वांनी लढा द्यायचा आहे आणि देश यासाठी पेटलेला आहे.
सर्वात शेवटी मी जातो, एक जाणकार व्यक्तिमत्व आहे, पुन्हा एकदा एक धनशक्तीकडे, कारण ठीक आहे भावनांवर जग जिंकता येत नाही, जग जिंकता येतं प्रत्यक्ष मैदानात उतरल्यानंतर. भावना हृदयापर्यंत पोहोचतायत, पण हृदयापर्यंत पोहोचणाऱ्या भावना मतांमध्ये कन्वर्ट होत नाहीत, हा इतिहास झालेला आहे गेल्या काही दिवसांचा. प्रचंड धनशक्ती लाभली तर मतं विकली जाणार आहेत काय?
नाही की धनशक्तीमुळे मतं विकतात नाही असं नाही, पण ह्यावेळी लोकांना मागच्या विधानसभेत समजलेलं आहे धनशक्तीमुळे फक्त मतं विकली जातात, विकास होत नाही. आणि ज्या परिस्थिती आपल्या महाराष्ट्राची झालेली आहे ही परिस्थिती पाहता ह्यावेळी लोक पैसे घेतील, पण जे निष्ठावंत आहे ते मशाल पेटवणारच एवढं नक्की आहे.
शंभर टक्के मत आम्हाला घालतील, मशाल पेटवणार.
गद्दारीला आणि धनशक्तीला लोक हुशारीने उत्तर देतील यावेळी.
गद्दारी कोणी केली आहे?
गद्दारी ज्या लोकांनी केली ते माहिती आहे, समाजाला माहिती आहे.
एक मिनिट, एक ताई खूप केव्हापासून रिस्पॉन्स माजी सरपंच ताई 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 एक रणरागिणी काय करू शकते, मेरी जासी नाही दुंगी, पोटाच्या पोरा पोराला पाठीशी बांधणारी ती जासी होती.
बोल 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 बोल.
आणि एक सरपंच इथं अशा बोलल्या आहेत, काय ते
जय महाराष्ट्र. नाही, खरंच आम्ही खूप लढू आणि यांना जिंकून काढू. असं असं आमच्या या तिन्ही न- जे लढ मशाल पेटणारच, पेटवणारच आम्ही.
कुणाला कुणाला मशाल पेटणार? खूप आग लागलेली आहे आणि शेवटी मी जातोय तो आव्हानाकडे. नामदेवराव, मतदारांना आवाहन करा, तुमचा जो पक्ष आहे, तुमची निशाणी आहे, त्याबद्दल मतदारांना मतदानासाठी काय आव्हान करा?
नमस्कार, मी नामदेव शिवाजी राणे. आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडनं रेडी जिल्हा परिषदसाठी उमेदवारी निवडणुकीत उभा राहिलो आहे. त्याचप्रमाणे माझ्याबरोबर रेडी पंचायत समितीकडून वंदना कांबळी तसेच शिरोडा पंचायत समितीकडून समृद्धी कुडव याही माझ्या भगिनी तुमच्यासमोर जनतेसमोर येणार आहोत. आम्ही तुम्हाला एक एकच आवाहन करतो, आज जी जनश धनशक्ती आहे त्या धनशक्तीला न भुलून आज जनशक्तीला साथ देऊन आमच्यासारख्या सामान्य सामान्य तरुणाला, सामान्य भगिनींना तुम्ही भरघोस मताने निवडून द्या आणि आमची मशाल धगधगीत पेटवून दाखवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराज.
तुम्ही पण.
मी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातून पंचायत समिती
सरळ बोल कॅमेरा.
मी म्हणजे कोण, नाव सांगा
नाव.
मी बंद.
ना.
हा
मी वंदना विनोद कांबळी पंचायत समितीतून रेडी पंचायत समितीतून उभी आहे.
हा रेडी पंचायत समिती.
तसेच माझे सहकारी मित्र
नामदेव,
हम्म, दादू राणे, रामदेव राणे.
नामदेव राणे जिल्हा परिषद, तसेच माझी मैत्रीण समृद्धी कुडव रेडी पंचायत शिरोडा पंचायत समिती तिथून उभी आहे.
समृद्ध,
आम्हा तिघांनाही प्रचंड बटनाने विजयी करा.
निशाणी,
म निशाणी आहे आमची मशाल. मशाल या बटनावर बटन दाबून आम्हाला विजयी करा हीच विनंती.
बटन हीच
नमस्कार, मी सौ समृद्धी संतोष कुडव, आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरेमधून मशाल या चिन्हाने मी आज उभी आहे. माझा जी शिरोडा पंचायत समितीसाठी मी उभी आहे. तर माझे भाऊ नामदेव राणे हे रेडी जिल्हा परिषद मतदानासाठी उभे आहेत. माझी ही बहीण व वंदना कांबळी रेडी जि स पंचायत समितीसाठी उभी आहे.
पंचवीस.
तर आम्हाला आम्ही प्रामाणिकपणे आजपर्यंत काम केलेलं आहे, प्रामाणिकपणे या निष्ठेने आम्ही वागलेलो आहे. आमच्याकडे आमच्याकडे दू म्हणजे अशा बघताना पण लोक आम्हाला निष्ठेची माणसं म्हणून आज बघतायत.
ओळखताय.
तसेच आज ह्याच्याप्रमाणे आम्ही प्रामाणिकपणे तुम्ही आम्हाला मतं घाला, प्रामाणिकपणे आम्ही तुम्हाला वेळ देऊन आमचा आम्हाला निवडून दिल्याबद्दल आम्ही समाधान मानू. नमस्कार. मशाल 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 चिन्हाला मत घालून विजयी करा आम्हा तिघांना.